जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील बोरगाव येथे राज्याचे शिक्षण मंत्र्यांनी बजावली पर्यवेक्षकाची भूमिका, वर्गात जाऊन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीची केली पडताळणी. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची जिल्हा परिषद बोरगाव शाळेला आकस्मिक भेट, निपुण भारत अंतर्गत निपुण महाराष्ट्र उपक्रमाची केली पडताळणी. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी एप्रिल 19 रोजी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास जिल्हा परिषद बोरगाव शाळेत आकस्मिकपणे भेट देत प्रत्यक्ष वर्गात जाऊन विद्यार्थी गुणवत्तेची पाहणी केली. पायाभूत साक्षरता व संख्या ज्ञानावर आधारित राज्यभरात सुरू असलेला निपुण भारत अंतर्गत निपुण महाराष्ट्र या उपक्रमाची पडताळणी केली. यामध्ये विद्यार्थ्यांना संख्या ज्ञानावर आधारित गणित क्रिया, पाढे, कविता पाठांतर, प्रकट वाचन, लेखन, गणन आदी शैक्षणिक बाबींची पडताळणी केली. त्याचबरोबर शालेय भौतिक बाबत शालेय आवार परिसर सफाई, स्वच्छता गृह, पिण्याचे शुद्ध पाणी पुरवठा, शालेय पोषण आहार योजना, शालेय रंगरंगोटी याची पाहणी केली. खिचडी तुम्ही स्वतः खाणार का, असा सवाल उपस्थित करीत शालेय पोषण पोषण आहाराची चव आधी शिक्षकांनी घेतल्यानंतरच विद्यार्थ्यांना वाटप करावा अशी सूचना केली. यावेळी शैक्षणिक गुणवत्तेचा दर्जा उंचावण्यासाठी शिक्षकांनी सर्वतोपरी प्रयत्न करावेत. शालेय स्वच्छता, विद्यार्थ्यांचे आरोग्य, भौतिक सुविधा, शालेय पोषण आहार, निपुण भारत कार्यक्रमाची अंमलबजावणी केवळ कागदावर न करता प्रत्यक्ष कार्यवाही करण्याच्या सूचना देण्यात आल्या. शालेय कामकाजाबाबत समाधान व्यक्त करीत गुणवत्तेत वाढ करावी अशी सूचना केली. ग्रामपंचायतीचे सरपंच अशोक गवळी यांनी शाळेकडे लक्ष देऊन शाळेत भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात असे सांगितले. यावेळी सरपंच यांनी वेळोवेळी शाळेकडे पुरेसे लक्ष देऊन भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. अडचणी असल्यास लेखी निवेदन मला द्यावे असे मंत्री यांनी सांगितले. वर्गातील एक विद्यार्थी अडखळत वाचत करीत असल्याने त्यास संपादनुक पातळीपर्यंत घेऊन यामध्ये सुधारणा घडवून आणावी अशा सूचना केल्या. पुन्हा 15 दिवसांनी येणार असल्याचे त्यांनी सांगितले. सरपंच अशोक गवळी यांनी शाळेला वेळोवेळी भौतिक सुविधा उपलब्ध करून करून दिल्याने सरपंचाच काम चांगलं आहे असे गौरवोद्गार काढले. शालेय विद्यार्थ्यांसाठी त्यांनी आणलेल्या खाऊचे वाटप करण्यात आले. गटशिक्षण अधिकारी अल्पा देशमुख यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करीत भौतिक सुविधा उपलब्धतेबरोबरच नियमित शालेय भेटी देऊन निपुण महाराष्ट्र उपक्रम यशस्वीपणे राबवून गुणवत्तेत वाढ करावी अशी सूचना केली. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.